करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
महाराष्ट्र राज्यामध्ये वक्फ बोर्डला राज्य सरकारने एक निधी उपलब्ध करून दिला. दोन कोटी असतील किंवा दहा कोटी असतील अंदाजे. स्वतःला हिंदुत्ववादी सरकार म्हणून घेणारे सरकार म्हणजे अगदी मांजराच्या त्या म्हणीप्रमाणे पिते दूध डोळे मिटून जात मांजराची, त्या पद्धतीने यांचं काम सुरू आहे. हिंदुत्ववादी कार्यकर्ते किंवा हिंदुत्ववादी सरकार स्थापन करणार म्हणून हे फुटले आणि हे फुटून झाल्यावर हे काम आता सध्या त्यांनी चालू केलेलं आहे. अखंड महाराष्ट्र राज्यातून हिंदुत्ववादी संघटनेच्या माध्यमातून ह्यांच्या अंगावर अक्षरशः थू थू सुरू आहे. ह्याचं एकच कारण की ह्यांनी वक्फ बोर्डला निधी का दिला? असे कित्येक उदाहरण महाराष्ट्र राज्यामध्ये सद्य परिस्थितीत सुरू आहेत, शांत पद्धतीनं आतल्या अंगातून. सांगोल्यामध्ये देखील अशीच परिस्थिती. रफिक नदाफ नावाचे तिथले माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांनी त्यांच्या दर्ग्याला अंदाजे बघा चार कोटी रुपये खर्च केले. चार कोटी. महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून दोन कोटी रुपये निधी तिथे आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन किंवा त्यांच्या अगोदर अंबिका देवीचं तिथं महात्म्य आहे. सांगोल्यामध्ये अंबिका देवीचं महात्म्य आहे. अंबिका देवीचं महात्म्य बाजूला ठेवून तिथं दर्ग्यासाठी चार चार कोटी रुपये, काय तिथं अस्तित्व आणि कसलं अस्तित्व आहे काही कळायला मार्ग नाही. नेमकं ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये ह्या हिंदू स्वतःला स्वयंघोषित हिंदुत्ववादी सरकार म्हणणाऱ्या ह्या सरकारचं आणि त्या मंत्र्यांचं नेमकं काय सुरू आहे ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये? यांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुमची जी ध्येय धोरणं आहेत ही ध्येय धोरणं ह्या समाजाला, महाराष्ट्र राज्यातील सुज्ञ जनतेला समजलेलं आहे. एकीकडं वादग्रस्त विधान करायचं आणि एकीकडे निधी देखील उपलब्ध करून द्यायचा. कशाबद्दल तुम्ही निधी देता? ज्या वक्फ बोर्डचे कायदे वेगळे आहेत, वक्फ बोर्ड हा हिंदूंना समाविष्ट करूनच घेत नाही, मौला मौलवी सदस्य असतात, अशांना जर तुम्ही निधी देत असाल तर या भारत देशाचं, या महाराष्ट्र राज्याचं तुम्ही नेमकं काय करायचं ठरवलेलं आहे? हे सरकार लबाड बोलतं, हे सरकार ढोंगी आहे. हिंदुत्वाचं खोटं भगव्या कलरचं कातडं अंगावर पांघरून ह्याने आत्ता राज्य सुरू केलेलं आहे. येत्या विधानसभेमध्ये ह्यांचा पर्दाफाश पुन्हा एकदा जनता करेल, हेच यात यातून सुतोवाच दिसतं.